आहे. आमचे सर्व प्रमुख पदाधिकारी आहेत, ते आता सर्वांचा निर्णय असा झालेला आहे, आम्ही काय करायचं तो आमचा जो निर्णय होईल तो आम्ही सर्वानुमते निर्णय घेणार आहे. मग जो इथला निर्णय असेल तो पूर्ण तालुक्यातला जिल्ह्यातला निर्णय असेल, नाहीतर मग आमचं ठरलेलं आहे की गव्हाणीत उड्या टाकणार, आमचे प्रमुख पदाधिकारी गव्हाणीत उड्या टाकणार. शेवटी काय बी किंमत मोजायची तयारी उद्या, आम्ही इथं प्राण झालं तर चालेल, पण आम्ही हटणार नाही. मग
चालेल.
अतिशय इथंपर्यंत एवढा रेट दिलेला आहे. हा रेट विदर्भ मराठवाड्यातला ड्राय भागातला हा रेट आहे. आज मला सांगा, सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एवढा दर दिला जातो आणि आपल्यामध्ये ही एवढी मोठी तफावत आहे. देशामध्ये सोलापूर जिल्ह्यात सर्वाधिक साखर कारखाने आहेत, सर्वाधिक ऊस उत्पादकाचा जिल्हा म्हणून सोलापूर जिल्हा ओळखला जातो. तिथं कुठंतरी ह्या शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी म्हणून आम्ही हे सगळं केले. पंढरपूर तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या प्रत्येक संघटनांनी आम्ही हे संघर्ष समिती स्थापन करून सगळ्या जिल्ह्यातल्या कारखान्यांना पत्र दिलेले आहे आणि हे गठबंधन बांधून प्रत्येक आम्ही तालुक्यातल्या प्रत्येक भागामध्ये फिरलेलो आहे. सर्व संघटनेचे पदाधिकारी आमचे हेवे दावे बाजूला ठेवून आमचं जे बाकीचं काय आहे ते शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी आम्ही आज शेतकरी नेते समाधान फाटे आहेत. पूर्वी जर तुम्ही पार्श्वभूमी बघा ना, जेव्हा पंढरपूरमध्ये जेव्हा जेव्हा आंदोलनाची ठिणगी पडली तेव्हा तेव्हा इतिहास घडलेला आहे, ऊस दराचा उच्चांक घडलेला आहे. त्या पद्धतीनं आता सर्व शेतकऱ्यांचा, सर्व लोकांचा आम्हाला पाठिंबा आहे. शेतकरी वर्गाने आम्हाला सहकार्य करावं. आम्ही गांधीगिरी मार्गानं या ठिकाणी आज महात्मा गांधीजींच्या फोटोला पुष्पहार घालून आणि बळीराजाच्या फोटोला पुष्पहार घालून आज आंदोलनाची सुरुवात केलेली आहे.
बर बर.
तर आमचं एकच मत आहे की शेतकऱ्यांनी कोयता बंद ठेवावा, आपली वाहनं व्यवस्थित ठेवावीत, बंद ठेवावीत, टोळ्या बंद ठेवाव्यात. तोडणी वाहतूक हा विषय बंद ठेवल्यानंतर साखर कारखाना आपोआप जाग येईल, अन्यथा आम्ही पुढची लढाई तीव्रपणानं लढू. या
मोठ्या आंदोलनाची ठिणगी म्हणावं लागेल.
मोठ्या आंदोलनाची ठिणगी ही पडणी आहे. पंढरपुराला पार्श्वभूमी आहे. पंढरपुरात जेव्हा जेव्हा पूर्वी तुम्ही बघा ना, आता तर सगळ्या शेतकरी संघटना एकत्रित आल्या, त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन गठबंधन बांधलेलं आहे आणि सोलापूर जिल्हा ऊस दर संघर्ष समिती तयार केलेली आहे आणि आम्ही त्यांना तशी लेखी पत्र दिलेले आहेत. आमच्या मागण्यात त्यांना एक रकमी 3500 रुपये देता येते आणि कसं देता येतंय हे आम्ही अभ्यासपूर्ण मांडणी त्यांच्याकडे केलेली आहे. त्याच्यामुळं आम्ही आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय इथून हटणार नाही. पालकमंत्री असतील, साखर मंत्री असतील, साखर आयुक्त असतील, साखर आयुक्त असतील, कलेक्टर साहेब असतील, पंढरपूर तालुका आमच्या पदाधिकाऱ्यांनी पिंजून काढलेला आहे. त्याच्यामुळं कुठंच ऊसाला कोयता कोणीच लावू देणार नाही आणि ही सर्व सभासद शेतकऱ्याची वाहतुकीची वाहनं त्यांची आहेत. त्याच्यामुळं कुठंतरी चुकीच्या दिशेनं आता आम्ही जे काय कृती करायला गेलो तर ते शेतकऱ्याच्या नुकसानीचे आहे. त्याच्यामुळं आम्ही गांधीगिरी मार्गानं आम्ही हे आमचं आंदोलन चालू ठेवतोय. या पद्धतीनं आम्हाला सरकारनं न्याय द्यावा.
शेतकऱ्यांना काय आव्हान करत?
शेतकऱ्याला आम्ही एवढंच आवाहन करतोय की तुम्ही पलीकडल्या सांगली, सातारा, कोल्हापूर पट्ट्यामध्ये जावा. तुम्ही आपल्या जिल्ह्याच्या लगत तुम्ही पलीकडे कर्मयोगी साखर कारखान्यानं आज 3100 रुपये दर दिला. इथं पुणे जिल्ह्यातला साखर सोमेश्वर साखर कारखाना बघा, ह्या आणि त्या अंतरामध्ये किती तफावत आहे. आणि मग असं का, हा दुजाभाव का? ही शेतकऱ्यांनी पण कुठंतरी तपासून बघायची ही वेळ आहे. ही आमचं काय वैयक्तिक ह्याच्यामध्ये आमचा स्वार्थ नाही. आम्ही एक शेतकऱ्यासाठी तगमग आहे म्हणून आज आम्ही अन्न त्याग आंदोलन करून इथं बसलेलो आहे.
ट्रॅक्टर मालक वगैरे काय?
ट्रॅक्टर मालकांना सुद्धा आमची विनंती आहे की ट्रॅक्टर मालकांचे सुद्धा ऊस असतात, तेही शेतकऱ्याचीच मुलं आहेत. पाठीमागं त्यांना सुद्धा काही गोष्टीला नुकसानीला समोर जावं लागलेलं आहे.
बरोबर.
काही गोष्टीची पुनरावृत्ती घडल्यानंतर आम्ही त्या गोष्टी बोलणार नाही, पण आम्ही मुळातच सांगतो की गांधीगिरी मार्गाने हे आमचं आंदोलन पुढे नेणार आहे. आमचे सर्व प्रमुख पदाधिकारी आहेत ते आता सर्वांचा निर्णय असा झालेला आहे. आम्ही काय करायचं तो आमचा जो निर्णय होईल तो आम्ही सर्वानुमते निर्णय घेणार आहे. मग जो हितला निर्णय असेल तो पूर्ण तालुक्यातला, जिल्ह्यातला निर्णय असेल, नाहीतर मग आमचं ठरलेलं आहे की गव्हाणीत उड्या टाकणार. आमचे प्रमुख पदाधिकारी गव्हाणीत उड्या टाकणार. शेवटी काय बी किंमत मोजायची तयारी उद्या आम्ही इथं गत प्राण झालं तर चालेल, पण आम्ही हटणार नाही मग.
चालेल.